साई मोबाईल गडहिंग्लज.
आपले लाडके आणि हक्काचे, बारा वर्षापासून मोबाईल क्षेत्रामध्ये ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेले साई मोबाईल.
विक्री व विक्री पश्चातही सेवा.
मोबाईल व इतर ॲक्सेसरीजवर जबरदस्त डिस्काउंट.
खरेदी एक, ऑफर अनेक.
Samsung, Oppo, Vivo, M I, iPhone, Realme, OnePlus यासारख्या ब्रँडेड मोबाईल्सवर भरघोस डिस्काउंट व फायनान्सही उपलब्ध. चला तर मग, जीवनात भरूया रंग साई मोबाईल संग. आमचा पत्ता: super market, Bharat novelty शेजारी, गडहिंग्लज.
आमचा पत्ता super market, Bharat novelty शेजारी, गडहिंग्लज.
स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
समाजातली काही मंडळी आहेत की जे कोणतीही अपेक्षा न ठेवता किंवा स्वतःच्या नावाचा गाजावाजा न करता, पेपरला प्रसिद्धी न देता, फक्त एक पोलिसांच्या एका कॉलवर की माहीत पडलं की अपघात झाला आहे, दुर्घटना घडलेली आहे किंवा इथं प्रेत सापडलं आहे, तर ते पोलिसांनी बोलवल्यावर किंवा बऱ्याच अंशी न बोलवता सुद्धा स्वतःचा वेळ, श्रम, पैसा, बहुमूल्य वेळ हा खर्च करून येतात आणि आपला प्रसंगी जीव धोक्यात घालून ज्या डेड बॉडीला मैताचे नातेवाईकसुद्धा हात लावायला तयार होत नाहीत, ही संपूर्ण प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत पोलीस प्रशासनाला मदत करतात. कोणत्याही अपेक्षेविना केलेली ईश्वर सेवा आहे आणि त्यांच्या कार्याची एक जाणीव म्हणून म्हणून त्यांना आम्ही एक छोटेखानी सत्कार या ठिकाणी आयोजित करतो.
गडहिंग्लज पोलीस ठाण्याकडून पोलीस स्थापना दिवस सप्ताह साजरा करण्यात आला. पोलीस प्रशासनाला सक्षम मदत करणाऱ्या ज्येष्ठ नागरिक, महिला आणि नागरिकांना यावेळी सन्मानित करण्यात आले.
पालकर मॅडमचा फोन आला की आज अ, पोलीस स्टेशनला मॅडम या यायचं आहे म्हणून. थोडंसं वेगळं वाटलं, कारण पहिल्यांदाच मी व्हिजिट करते आणि अ, हा जो सन्मान आज केला त्याबद्दल मी खूप आभारी आहे. आणि आज पोलीस स्थापना दिवस, मुलींमध्ये किंवा महिलांमध्ये जी काही पोलीस या खात्याबद्दल जी काही भीती आहे किंवा ती जागरूकता निर्माण प- करणं फार गरजेचं आहे. आता आमच्या इथं पण आम्ही बघतो की अ, अकरावी आणि बारावी हा जो वर्ग असतो, म्हणजे ती मुलं फार मॅच्युअर असतात असंही नाही आणि इमॅच्युअर, म्हणजे दोन्ही ह्याच्यामध्ये असतात, इम्बॅलन्स वय असतं ते. तर मला असं वाटतं की या एजमध्ये मुलींना थोडंसं अ, पोलीस खात्यातून थोडंसं काही वर्कशॉप हो होता येईल तर फार बरं होईल सर. कारण अ, या एजमध्ये मुलींना थोडंफार आपल्याला प्रोटेक्शन मिळतं किंवा त्यांच्याकडून काही कुणी त्यांच्यावर कोण काही अन्याय करत असेल तर मग आम्हालाही प्रोटेक्शन आहे. तर ही जी काही जागरूकता आहे ही निर्माण होणं फार गरजेचं आहे.
पोलीस आणि नागरिकांच्यातील समन्वय दृढ व्हावा, विद्यार्थी आणि महिला यांनाही पोलीस आपले मित्रच वाटावेत यासाठी या सप्ताहात विविध उपक्रम राबविल्याची गडहिंग्लज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री अजय सिंदकर यांनी माहिती दिली.
गावागावामध्ये आज बरेच सैनिक आहेत, असे पण त्यामध्ये सत्तर टक्के लोक आहेत वेलफेअर व्यतिरिक्त राष्ट्र निर्माणासाठी काम करण्यासाठी व्हॉलेंटियर आहेत. असे व्हॉलेंटियर लोकांची पोलिसांनी एक आपल्याकडे लिस्ट मागवा मागवावी किंवा त्यांनी इथं नोंद करावी. ही व्यवस्था जी आहे आर्मी पर्सनची असो, इतर रिटायर पर्सनची असो, ही थर्ड लाईन म्हणून पोलिसांनी वापरावी आणि आम्ही नेहमी पोलिसांना सहयोग देऊ, फक्त एकासाठीच की तालुका निर्माण होऊन राष्ट्र निर्माणासाठी. शिवाजी महाराजांची मूर्ती ते भडगाव सहाशे किलोमीटर एरियामध्ये नो पार्किंग झोन डिक्लेअर करावं, अशी माझी एक पर्सनल.
ज्येष्ठ नागरिक, महिला आणि साधना परिवाराकडून पोलिसांना देखील सन्मानित करण्यात आले.
पोलीस स्टेशनमध्ये यायचं म्हटलं की आधी आम्हीच घाबरतो, पण आज एक सन्मानानं इथं बोलवलेलं आहे. खरोखरच मी साहेबांचे आभारी आहे. आता सिक्स महाराष्ट्र गर्ल्स बटालियन हे साधनामधलं पहिलं मुलींची एन सी सी बटालियन आहे. आता एन सी सी म्हटलं की आपण म्हणतो की मुलांचे एन सी सी भरपूर ठिकाणी आपण पाहतो, पण या प्रसंगी मुलींना ब-, क्वचित प्रसंगी संधी मिळालेली असते. आणि मुलींची मानसिकता अशी झालेली आहे की एन सी सी म्हटलं की ते मुलांचं काम आहे, पण ॲक्च्युअली आज जर समाजातलं वातावरण आपण जर पाहिलं तर खऱ्या एन सी सीची आणि याची सर्-, सर्वांची गरज ती खऱ्या अर्थानं मुलींना जास्त आहे. आणि साहेब खरोखरच परवा आपण बघितलो की शस्त्रांची माहिती आपण दिला, त्यावेळी मी फोटो बघितला आणि मी सरांना लगेच म्हटलं की अरे आमच्या कॅडेट्सना इथं घेऊन जायला पाहिजे होतं, कॅडेट्सना त्याची माहिती देणं गरजेचं आहे, कारण त्या पद्धतीचं वातावरण, इन्फ्रास्ट्रक्चर जे हवं आहे, फायरिंग रेंज म्हणा, वेपन ट्रेनिंग म्हणा, की या माध्यमातून मुली माझ्या इथं आल्या पाहिजेत आणि त्यांना सुद्धा त्या शस्त्रांचं नॉलेज हे मिळालंच पाहिजे. आता मी इथं आलेले आहे, तर इथून पुढे माझ्या मुली इथं येत राहतील. वेळोवेळी मी साहेबांनाही विनंती करतो की तुम्ही आमच्या बटालियनला व्हिजिट द्यावं, त्यांना मार्गदर्शन करावं, कारण कोल्हापूरला डायरेक्ट जाऊन ती फायरिंग रेंज असते, तिथं डायरेक्ट हातात मुली गन घ्यायला घाबरतात, पण इथून त्यांना जरी नॉलेज मिळालं तरी त्यांची भीती कमी होईल आणि धाडसानं मुली या पुढं.
त्यांना कसं फसवलं जातं, महिलांना कसं फसवलं जातं, कॉलेजच्या मुलींना कसं फसवलं जातं, त्यासाठी त्यांनी चांगलं बहुमोल आपल्याला हे दिलं. त्याचबरोबर इथं नैसर्गिक आपत्ती असेल किंवा एखाद्याचा खून झाला असेल किंवा एखादा पाण्यात पडला असेल तर त्याला सुद्धा पोलिसांना मदत करण्यासाठी काही तरुण मुलं इथं आलेली आहेत, त्यांचं मी अभिनंदन करते. गडहिंग्लज तसं अगदी शांतताप्रिय गाव आहे, त्यामुळं इथं चांगल्या पद्धतीनंच काम चालतंय.
ते रस्ते अ, सगळे अतिक्रमण झालेलं आहे आणि ते अतिक्रमण काढून रस्त्यावर टू व्हीलरसुद्धा लावता येत नाही अशी स्थिती झालेली आहे. तर ट्रॅफिक पोलीस कोण दिसत नाही आहे सध्या. तर अ, त्याच्यासाठी मला थोड्या साहेबांना विनंती करायची आहे की तिकडे थोडं लक्ष साहेब द्यायला पाहिजे.
इथं आलात, हे आयोजन केलात, याबद्दल पहिल्यांदा आम्हा ज्येष्ठ नागरिकांच्या आणि वतीनं आपलं खूप खूप.
ज्येष्ठ नागरिक, महिला दक्षता समिती, पोलीस मित्र, एन सी सीचे महिला ऑफिसर, आमच्या विनंतीला ध्यान देऊन आज तुम्ही आज इथे उपस्थित राहिला, त्याबद्दल गडहिंग्लज पोलीस स्टेशनतर्फे सर्वांचे आभार.
कारण माधवराव सानप साहेबांनी तह नावाची एक कादंबरी लिहिली आणि त्या कादंबरीमध्ये लिहिलं की खरोखर आम्ही तह केला समाजाशी, कशासाठी तर समाजाला न्याय देण्यासाठी. पोलीस हा समाजाचा खरा मित्र ही भूमिका जर करता आपण सगळ्या नागरिकांनी पटवून घेतली, मनापासून मान्य केली तर खरोखर मैत्रीपूर्ण संबंध प्रस्थापित करण्यासाठी अशा प्रकारचे कार्यक्रम सन्माननीय आपले नवीन पी आय साहेब <clears throat> आले, त्यांनी घेतला, त्याबद्दल मी त्यांचंही म्हणजे अभिनंदन करतो. आपण पाहतो की दोन्ही बाजू समाजामध्ये आहेत. समाज चांगलाच आहे असंही म्हणून चालत नाही, वाईट ही काही गोष्टी घडत असतात. तर वाईट आणि चांगल्या गोष्टींचं लोकांच्यापर्यंत संदेश पोहोचवणं आणि त्या संदेशातून समाजाची प्रगती, समाजामध्ये एकसंघता कशा प्रकारे स्थापन होईल हे जनगर्जना LIVE या चॅनलमार्फत लताताई पालकर नेहमी करतात आणि त्यामुळं त्यांना देखील मी या प्रसंगी त्यांचे देखील मनापासून अभिनंदन करतो.
जनगर्जना LIVEसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.